हाय हॅलो, तर सगळे कसे आहात? मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये आता सध्या देवीला घालायला साडी कोल्हापुरी हा ट्रेंडिंग प्रकार आहे. तर ती साडी आपण देवीला किंवा कलशाला कशी घालायची आणि ते कसं डेकोरेशन करायचं तो व्हिडिओ आज आपण बघणार आहे. अगदी सोप्या पद्धतीने आहे, तर चला सुरू करूया. इथे मी एक पाट घेतलेला आहे. त्या पाटावरती स्वच्छ असे लाल कपडा मी अंथरून घेतलेला आहे. त्या कपड्यावरती देवीला आवडणारे अष्टकमल फुलाची डिझाईन काढून घेतलेली आहे. देवीला हे फूल फार आवडतं किंवा आपण आपल्या आवडीनुसार स्वास्तिक चिन्हसुद्धा काढू शकतो, पण ज्याला हे कमलचं फूल काढता येईल त्यांनी नक्कीच हे काढण्याचा प्रयत्न करावा, कारण हे देवीच्या आवडतं फूल आहे असं मानलं जातं. तर इथे हे फूल मी काढून झालेलं आहे. खूप छान असं हे फूल आलेलं आहे. तर इथे आपण आपल्याला जसं हे होईल तसं आपण इथे शेप देऊन घ्यायचं आहे. खूप छान फूल काढून झालं की त्यामध्ये आपल्याला एक कलश घ्यायचा आहे आणि त्या कलशमध्ये नाणे आणि बदाम किंवा सुपारीचा तुकडा टा घालून घ्यायचा आहे आणि त्याला हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. तर इथे मी ते घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्या देवीची साडी ही भारदार आणि खूप छान अशी आहे. तर देवीला थोडंसं उंच करण्यासाठी तुम्ही खाली डबा ठेवू शकता आणि त्या डब्यावर कलश ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवून त्या नारळाला आपण देवीचं मुकुट लावून घेऊ शकतो. तर इथे मी अशाच प्रकारे सेम तसंच केलेलं आहे. तर डबा घेतलेला आहे एक आणि त्या डब्यावरती देवीला कलश ठेवून त्याच्यावरती नारळ ठेवलेला आहे आणि त्यालाच ते मुकुट लावून घेतलेलं आहे. तर आता हे मुकुट आहे ते मी इथे अडीचशे रुपयाचं खरेदी केलेलं आहे, जे बाजारात नवीनच आलेलं आहे. तर तुम्ही सुद्धा तुमच्या आवडीनुसार हे मुकुट किंवा याच्यामध्ये दुसरी डिझाईन येते व्हाईट कलरची, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये देवीला साडी घालणे हे श्रद्धेचे प्रतीक आहे. देवीला साडी चढवणे म्हणजे तिला आदर करणे आणि तिला समर्पण होणे ह्यातलाच एक प्रकार मानला जातो. मान्यता अशी आहे की मार्गशीर्ष महिन्यात देवीला आपण काही गोष्टी अर्पण केल्या तर देवीचा आशीर्वाद प्रकट होतो आपल्याला. शुभ्र किंवा रंगबेरंगी साडी अर्पण केल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येत असते. पुण्य मिळवण्याचा प्रकार म्हटलं तर देवीला साडी अर्पण करण्याने पुण्यप्रद मानले जाते. देवीच्या आशीर्वादाने आपल्याला जीवनात दूर वस्त्रांना दूर करते आणि जीवनात सकारात्मकता हे आणत असते. मार्गशीर्ष महिन्यात देवीला साडी घालून ती जणू दुःख आणि कष्टाच्या निवारणासाठी असते. त्यामुळे भक्त आपल्या जीवनातील समस्या दूर करण्यासाठी देवीला साडी ही अर्पण करत असतात. तर इथे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या साड्या घालू शकतो. इथे ही जी साडी आहे ती मी घरी स्टिच केलेली आहे, घरी शिवलेली आहे. या साडीचा बाजारात रेट आहे तो तीनशे रुपये आहे. तर मी इथे घरगुती राहिलेल्या कपड्यांपासून ही साडी बनवलेली आहे. तर ही साडी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा. आणि ह्याच्या ज्या छोट्या छोट्या ज्या फ्रील आहेत म्हणजे ह्याच्या कळ्या आहेत त्या पण कशा आलेल्या आहेत ते सुद्धा नक्की सांगा. तर ही घरगुती साडी बनवलेली आहे तर खूप सुंदर अशी ही साडी वाटते आहे. ह्याचे कंठ किंवा ह्याच्या कडा खूप छान आहेत. कोल्हापुरी साडीचे पारंपरिक काठाची रचना खूप सुंदर असते. त्यात गोल आकाराचे धारदार काठांचे डिझाईन किंवा पारंपरिक कपड्याचा सुद्धा वापर केला जातो. आणि ही साडी हलक्या किंवा मऊ कपड्याने बनलेली असते. पारंपरिक रंग खास करून लाल, नारंगी, गडद लाल किंवा सोनेरी कलर ह्याच्यामध्ये वापरले जातात. त्यामुळे हे देवीचे लुक हे आकर्षक आणि उठून दिसते. तर हे जे आकर्षक लुक आहे ते खूप छान वाटतं आहे देवीला. आणि कोल्हापुरी साडीला पारंपरिक शाही आकर्षक असून तिचे आभूषण, कंबल किंवा गोटा पद्धतीच्या कामामुळे ती अजून आकर्षक वाटते. तर इथे आपल्याकडे जे अवेलेबल असतील ते दागिने आपण घालून घ्यायचे आहेत देवीला. तर मी सांगितल्याप्रमाणे ही अशी साडी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा. तर ह्या साडीचा व्हिडिओसुद्धा मी लवकरच आपल्या व्हिडिओ चॅनलवरती अपलोड करणार आहे, तर तुम्ही तो नक्की जाऊन बघा. खूप सोप्या पद्धतीची ही साडी आहे, पटकन शिवून होणारी अशी आहे. तर खरंच खूप सुंदर असं हे झालेलं आहे. इथे मी हे देवीला जे दागिने माझ्याकडे आहेत ते मी घालून घेणार आहे. तर मार्गशीर्ष महिन्यात देवीला कोल्हापुरी साडी घालणे आणि धार्मिक, सांस्कृतिक आणि पारंपरिक महत्त्व असलेले कार्य आहे. त्यामुळे एकाग्रता आणि श्रद्धा वाढते. भक्तांना पुण्याची प्राप्ती होण्यासाठी सुद्धा ही एक श्रद्धाच मानली जाते. तर इथे देवीला ही दागिने घाल घालत आहे मी. तर त्यानंतर आपल्याला इथे अजून वरती देवीच्या गळ्याभोवती सुद्धा काही दागिने घालून घ्यायचे आहेत. त्यामुळे देवीचे लुक आकर्षक आणि सुंदर असे वाटेल. तर इथे मी हे अशा पद्धतीने सर्व दागिने घालून घेतलेले आहेत. तर तुम्हाला सुद्धा हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर तुम्ही सुद्धा अशाच पद्धतीने मार्गशीर्ष महिन्यामध्ये व्रत करत असाल तर त्या व्रताच्या कहाणीचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्ही नक्की जाऊन बघा. तर सेम जसं पुस्तकामध्ये आहे तशीच कहाणी आहे ती, तर तुम्ही तो व्हिडिओ लावून ठेवू शकता आणि पुस्तक घेऊन बसू शकता. ज्यांना वाचता येणार नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा खूप छान पर्याय आहे. तर इथे मी देवीला वेणीसुद्धा घरीच बनवलेली आहे आणि ह्या वेणीचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की जाऊन एकदा चॅनलवरती चेक करा. तर हे व्हिडिओ खूप सुंदर आणि फायदेशीर आहेत सर्वांच्या. तर मार्गशीर्ष महिन्यात देवीला अगदी सोप्या साध्या पद्धतीने घरच्या घरच्या सामानात कसं सजवता येईल ते मी याच्यामध्ये दाखवलेलं आहे. इथे एक वृंदावन घेतलेलं आहे, ते खूप छान असं वाटतं हे. तर देवीच्या समोर ठेवलेलं आहे. याच्यामध्ये मी दिवा लावलेला तर नाहीये, पण एक फूल ठेवून घेतलेलं आहे, ते सुद्धा खूप सुंदर वाटत आहे. आणि तुम्ही तुमच्या आवडीनुसार आता देवीपुढे वेगवेगळ्या पद्धतीची सजावट करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीची फळे, फुले किंवा त्याच्यामध्ये वेगवेगळे साडीचे आभूषण, डेकोरेशन काहीही करू शकता.
मार्गशीर्ष महिन्यात देवीला साडी घालून परंपरेनुसार हे व्रत प्रत्येक मार्गशीर्ष महिन्यात म्हणजे डिसेंबर महिन्यात केले जाते. तर इथे हे व्रत अशा पद्धतीने केल्याने फलप्राप्ती होते आणि घेतलेला वसा हा आपला अजन्मी पाळला जातो. त्यामुळे तुम्हीसुद्धा हे असं नक्की ट्राय करून बघा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा आपण असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ आणि नवीन नवीन व्हिडिओसोबत भेटू. तर चला बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप सारे आभार आणि धन्यवाद. तर आपण पुन्हा लवकरच असे व्हिडिओ घेऊन येणार आहे आणि भेटणार आहे. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.